Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare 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 Krishna, Hare Krishna, Hare Krishna, Hare Ram, Hare Hare Krishna, Hare Krishna, Krishna Hare Hare. विठ्ठलाचं भजन करायचं विठ्ठलाचं. विठ्ठल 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 विठोबा रुक्माई, विठोबा रुक्माई, जय जय विठोबा रुक्माई. सगळ्यांनी संपवायचा. विठोबा रुक्माई, जय जय विठोबा रुक्माई, विठोबा रुक्माई, जय जय विठोबा रुक्माई, विठोबा रुक्माई, जय जय विठोबा विठोबा रुक्माई, जय जय विठोबा रुक्माई. विठ्ठल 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 विठ्ठल. विठ्ठल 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 विठ्ठल. विठ्ठल विठ्ठल. विठोबा रुक्माई, जय जय विठोबा रुक्माई. Brush your hands.
गेला का आळस? आता वाजले आहे दुपारचे दोन वाजून चोवीस मिनिटं. आता नुकतीच जेवणाच्या सुट्टीहून मुलं आलेली आहेत आणि थोडा आळस आलेला होता. आता आळस हा काय हा काय आळस आहे का आळस आता? आमच्या सगळ्या मुलांचा आळस या दहा पंधरा मिनिटांच्या नाद ब्रह्म टाळ तर नाहीत आमच्याकडे, पण या टाळांनी आम्ही ब्रह्माचा नाद केला, या सत्याचा नाद केला, या सृष्टीचा निर्माता, त्याला विठ्ठल नाव द्या, राम द्या, कृष्ण द्या, अल्ला द्या, येशू द्या, सगळे देव एकच आहेत. बरोबर ना बाळांनो? आपण फक्त जे नाव आपल्याला उच्चारण करता आलं ते उच्चारण केलं तर याचा फक्त एकमेव हेतू आमच्यातला आळस घालवायचा आहे आणि इथं चैतन्याचं वातावरण निर्माण करायचं आहे. आनंदी. आता बघा सगळी जे काही थकले, एकदम सुस्तावलेली चेहरे आता किती सुंदर झालेले, एकदम प्रसन्न. बघा बरं. अरे लबाड हो, खोटं खोटं हसून दाखवलं. खरोखर प्रसन्न आहात काही? अपाबाई, अपाबाईला बानी जेदा दाखव बरं इकडची तू असग्यांची तोंडेला. हम्म, पक्का ठकवत सराला. कॅमेऱ्याशी फार हसून दाखवले, कॅमेरा नाहरत आहे तर एकदम हसून दाखवत नाही रे बाळा, मुद्दाम सांगत आहे. छान, व्हेरी गुड. तर आणि तुमच्या सगळ्यांचं या आपल्या दुपारच्या सत्रामध्ये खूप खूप स्वागत आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवून आपलं स्वागत करायचं आहे. तर सकाळी आपण जे भागाकारायचं गणित शिकलो त्याची आता टेस्ट पण घेतली, बरोबर ना? पण बऱ्याच जणांचे टेस्टमध्ये काही चुकलेले आहे. चला मला सांगा बरं, पाच पैकी पाच कोणाला मिळाले? हा, पाच पैकी पाच मिळणार आहे. कोणाचं बघितलं तर नाही ना बाळांनो? हा, नक्कीच ना? ठीक आहे. आमचे पाच पैकी पाच, दोन अंकी संख्येला एक अंकी संख्येने भागणे सोपा भागाकार होता म्हणून सगळे झाले, पण कठीण भागाकाराला सुद्धा सगळेच येणार, मला खात्री. येणार कोण हो?